आमच्या शाळेत एक नवीन प्रयोग आम्ही सुरू केलेला आहे, ते म्हणजे दोन्ही हातानं लिहिणं. आणि या आमच्या मुलीची ही उजव्या हाताची रायटिंग आणि ही डाव्या हाताची रायटिंग. आता ही एक हिनं मस्त मस्त लिहिलेलं अक्षता उजव्या हात, डावा हात. आमची रिया लिहित आहे. हा पूनम, पूनमचा पहिला प्रयत्न आहे. मोठा अक्षर काढलं तरी चालेल. पुष्पाचा एक नंबर हा. आणि हा विराज, विराजनं पण दोन्ही हातानं छान लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आयुष तिसरी वेळ ABCD लिहित आहे. पहिल्या वेळेस अशी लिहिली, दुसऱ्या वेळेस सुधारली, आता तिसऱ्या वेळेस ट्राय करत आहे डाव्या हातानं लिहायचा. आणि हा आमचा बंटी बाबा, शाबाश बंटी बाबा. बंटी बाबा शिकत आहे. इकडं यो कोण आहे? मस्त लिहित आहे. अमित दाखव. हा, अमित पण मस्त लिहित आहे. लिह रे, हा ले. सगळेजणच प्रयत्न करत आहेत. हा पहिलाच प्रयत्न आहे. विराज बघू काय करत आहे. शाबाश विराज, छान. पुष्पाचं तर एक नंबर पुष्पा, हा खत्री. आणि तुम्ही जर अशी रोज प्रॅक्टिस केली तर एक दिवस तुमच्या दोन्ही हाताचं अक्षर सुधारणार, हो का नाही रिया? रिया सुधारणार ना? हा बघा, रिया दोन हाताने लिहायचा प्रयत्न करत आहे. हो.